गव्हर्नमेंट मिसेस असल्यामुळे आम्हाला ladki bahin नाही का लागू?
अच्छा, बरोबर
माझा मेसेज सगळ्यांना मिळाला पाहिजे. मी आहे ना मुख्यमंत्र्यांची ladki bahin नाही का, गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंट वाल्यांची मिसेस असून मुख्यमंत्र्यांची बहीण, मी पण ladki bahin असली पाहिजे, सगळे लाडकी बहीण असली पाहिजे, समान अधिकार असला पाहिजे.
सर्व योजना चालू केल्यानंतर हे सर्व फुकटपट जनता आहे तिकडे टाकी.
बरोबर बरोबर.
अटल बिहारी वाजपेयी सांगितलं होतं की तीन फक्त तीन गोष्टी फ्री देवान्या, शिक्षण, न्याय आणि आरोग्य.
हा. बरोबर, शिक्षण, ज्ञान, आरोग्य.
हा, सर्व दिल्यानंतर त्या अटल बिहारीने सांगितलं होतं की देश को लोगों को कामचोर बनाएंगे और देश को कमजोर बनाएंगे.
बरोबर. कमजोर बनेगा देश इससे ऐसा है.
हा, बस बस.
बरोबर. काय वाटत तुम्ही ही योजना का पॉलिटिकल प्रोपागेंडा आहे, राजनीतिक मुद्दा आहे असं वाटत?
फक्त खुर्चीना करता सर्व याई, हा, फक्त शेतकरीना काही आहे, शेतकरीना सर्व रास होई ना, शेतकऱ्यांना कोणी विचार नाही.
बरोबर. येणाऱ्या दिवस मग निवडणूक आहे. बरोबर बरोबर बरोबर
हा, फक्त योजना रावाळा सर्व लोक आमिष दाखवाना मत लेवानं निवडीसन राजकारण करा.
बरोबर. म्हणजे ladki bahin योजना ना फॉर्म भरा का नाही भरा?
मग बरा.
भरा. सरकार पंधराशे रुपये दिला ना तुम्हाला, पंधराशे कसं वाटेल ना तुम्हाला? पंधराशे रुपये भेटा तुमच्या भविष्यामा.
हा ना, मग लाडका भाऊ दिला ना आपले.
लाडका भाऊ लाडकी बहीणला पंधराशे दिला ना रक्षाबंधन ले भाऊ राखी बांधणे आज तरी.
हा हा हा.
हा, तर काय म्हणतास, कितला दिन लागणार होता फॉर्म भराले?
त्या दोन चार वर्ष मग कागद जमा करी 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 टाइम लागायचा.
अच्छा, काय करशात पंधराशे रुपयानं?
हा,
पंधराशे काय करशात?
आता काय शेत घरलेच लागतात अशा.
घरले लागजात. फॉर्म भरा नाही भरा का बरं?
नाही. आमने तारखा आमना माय बाबाची जन्म तारखा टाकेल नाही ते.
अच्छा, म्हणजे डॉक्युमेंट नाही आहेत, असं कागदपत्र नाही आहेत, मग नुसती फॉर्म नाही भरा.
ना नाही येत. काही नाही बरं.
अं, दुसरा कोणती योजना लाभली ना सरकार द्वारा पैसा भेटस तर नाही भरा का बा?
नाही. आम्ही बरं डॉक्युमेंट नाही येत ना.
डॉक्युमेंट नाही आहेत.
हम्म.
अच्छा, कोणत्या गाव ना?
मांजरत नाही आम्ही.
अच्छा, म्हणजे फक्त अर्ध भाडं ना आनंदी राहणार, अर्ध भाडं तर भेट राहणार ना, उसेत ना भाऊ ताई.
हा, बस.
हा, राखी बिकी बांधल्यात बरं भाऊले.
मग
ते शेवट शेवट भरायले तो बी वस का नाही वस ते.
वस का नाही वस अजून माहित नाही. कागदपत्र काय काय लागणार?
बँक पुस्तक, आधार कार्ड, शाळा एलसी.
बरोबर बरोबर. लाईन मध्ये लागणं पण नव्हतं का?
का नाही मास्तरी अंगणवाडीत मास्तरी भरपूर.
तकलीफ होईनी थोडीफार पण बरं यायले.
हा.
नमस्कार, jay khandesh मंडळी, मना खानदेश मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपण सेत मना खानदेश मा अर्थात खानदेश शान Dhule शहरमा Dhule ताई जारणूत आम्ही आपला सुवर्ण नगरी शिरपूरमा आणि एक विषय सध्या आपला महाराष्ट्रामा चर्चामा ladki bahin योजना महाराष्ट्र सरकार द्वारा महाराष्ट्र बहिणीसाठी महाराष्ट्र महिला असण्यासाठी दर महिन्याला पंधराशे रुपये दिला ना रक्षाबंधन इराणी आणि पंधरा एकोणावीस ऑगस्ट पासून त्यांनी अं, खाता पैसा चालू जायत म्हणे. ज्या पंधराशे रुपये भेटावेत ते खरंच भेटीत का नाही भेटीत आणि का सरकार बदली गई का पंधराशे रुपये बी चालणी जाईल बोका ladki bahin बी चालणी जाईल. तर मावशी तेच नाही बातचीत करा. मावशी, तुमचं नाव काय आहे?
मला नाव काय अलकाबाई सुखदेव पाटील.
अच्छा, गाव कोणता आपला?
काकडनं.
काकण. आता कुठे चालणार?
आंडरकडे चाललो मी.
आंडेरकडे चालणार. काय काम करा?
आई काय कानबाई ना.
कानबाई. कानबाई ना कार्यक्रम आहे, रोड कावर चालणार.
हा हा.
बरोबर. काय म्हणतात, ladki bahin योजना ना फॉर्म भरा का नाही भरा?
मग बरा.
भरा. सरकार पंधराशे रुपये दिला ना तुम्हाला, पंधराशे पंधराशे रुपये दिला ना मग सरकार.
हा
हा?
हा.
कसं वाटेल ना तुम्हाला?
पंधराशे रुपये भेटाय तुमच्या भविष्यामा.
आणि मग लाडका भाऊ दिला ना मग आपले.
लाडका भाऊ लाडकी बहीणला पंधराशे दिला ना रक्षाबंधन ले भाऊ राखी बांधणे आज तरी.
हा हा हा.
हा तर काय म्हणतास, कितला दिन लागणार होता फॉर्म भराले?
त्या दोन चार वर्ष मग कागद जमा करी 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 टाइम लागायचा.
अच्छा, लाईन लागणी पण नाही होईल.
हा
अच्छा हा, तकलीफ तर पण फॉर्म भराय का?
हा
बरोबर बरोबर. आणि अर्ध तिकीट बी आजू भाऊनी माफ करेल.
हा हा ना.
हा बहिणी तुझं चांगलं आहे मग अर्ध तिकीट. तर मित्रासह काय सांगशात भाऊले रक्षाबंधन निमित्त?
आ भाऊने भेट म्हणजे साड्या लिहिली सुत.
काय सांगशात? अरे तर मित्र देखा आणि तसंच आपण पुढे जाऊ. अरे पंधरा एक बाया दिक राहणार, मावशी त्या दिक राहणार. मावशी काय नाव तुमचं?
राधिका कासार,
अच्छा, गाव कोणतं?
मालेगाव.
मालेगावचे आहेत. काय म्हणतात, ladki bahin योजनेअंतर्गत तुम्हाला पंधराशे रुपये भेटताय, कसं वाटतंय?
आनंदच वाटतोय.
आनंद वाटतोय बरोबर. तर ताई काय नाव तुमचं?
बबिता माळवे, नगर.
अच्छा, गाव कोणतं? अहमदनगरचे आहेत. काय म्हणतात, तुम्ही फॉर्म भरला का?
नाही, मी फॉर्म भरलाच नाही अजून.
फॉर्म भरला नाही का? का नाही भरला?
नाही, असंच नाही भरला.
असंच नाही भरला. तर इकडे काय काम चाललं?
माहेरी कानबाई.
माहेर माहेर आहे इकडे कानबाईचा उत्सव साजरा करण्यासाठी आलेले आहे.
हो.
अच्छा, किती दिवसानंतर आले?
नाही, येणं चालूच असत.
चालूच असतं का? तर मित्र सोन येणं चालूच राहत. काय म्हणतात दादा, ladki bahin योजना चालीन का नाही चाली? का सरकार बदली गई का ladki bahin भी बदली जाईल?
नाही नाही, सरकार बदलेल हे नाही सांगता येत, परंतु ladki bahin योजना चालू राहायला पाहिजे.
हा, चालू राहायला पाहिजे.
हा,
सरकार बदलली ते चालीन, पण ladki bahin नाही बदलायला पाहिजे, पैसा येवायलाच पाहिजे.
बदलायला पाहिजे, यायलाच पाहिजे.
बरोबर. काय सांगता ताई, फॉर्म भरा का नाही?
नाही भरला.
नाही भरा का बरं?
नाही.
नाराज आहेत भाऊ ताई? हा,
नाही नाही, उलट कमी करायला पाहिजे त्यांनी गॅसमध्ये सगळे इतर याच्यामध्ये कमी करायला पाहिजे त्यांनी,
अच्छा अच्छा, बरोबर. म्हणजे ladki bahin योजनेअंतर्गत पैसे न देता गॅसचे बाटला वगैरे भाव कमी करायला पाहिजे.
कमी करायला पाहिजे.
तर मित्र सोन ताईंतेच हे खूप महत्वपूर्ण मुद्दा मांडा की ladki bahin योजना अंतर्गत पंधराशे रुपये नाही देता गॅसना जो भाव आहे तो कम कर द्यावाला पाहिजे. जी महागाई दिवसेंदिवस वाढी राहिली ती कमी कर द्यायला पाहिजे. बाबा काय नाव तुमचं?
रामकृष्ण पाटील, खासदे, तालुका चोपडा, कापडना.
गाव कोणतं? कोठे चालणार? कापड नाही तुमनं बी तिकीट माफ आहे ना?
हा, हो ना, हो ना, बिलकुल बिलकुल.
वेऊर जसं तिकीट माफ आहे. काय सांगशात, महिलातले पंधराशे रुपये भेटणार? येणारा दिवस मा निवडणूक आहे तर मग निसनी आहो पॉलिटिकल प्रोपागेंडा बी महाराष्ट्रमा वही सकत, ladki bahin बी बदलू सकत. मावसे काय नाव?
जिजाबाई.
जिजाबाई. कोणतं गाव?
मुडावत.
मुळावत नाही. बापरे, कदा चालणार?
नाट दवाखाना मा येलो तू.
दवाखाना मेलो फॉर्म भरा नाही भरा का बरं?
नाही. आमने तारखा आमना माय बाबाची जन्म तारखा टाकेल नाही ते.
अच्छा, म्हणजे डॉक्युमेंट नाही आहेत, असं कागदपत्र नाही आहेत, मग निस्ती फॉर्म नाही भरा.
ना नाही येत. काही नाही बरं.
बरोबर बरोबर. दुसरा कोणती योजना लाभली ना सरकार द्वारा पैसा भेटस?
नाही.
तर मित्र संदेका कोणा पा कागदपत्र नाही, डॉक्युमेंट नाही, डॉक्युमेंट नसल्यामुळे त्यासनी फॉर्म नाही भरा. मावशी त्यासनी फॉर्म नाही भरा. मावशी नाही भरा का बा?
आम्ही बरं डॉक्युमेंट नाही येत ना.
डॉक्युमेंट नाही आहेत.
हम्म.
अच्छा, कोणत्या गाव ना?
मांजरत नाही आम्ही.
अच्छा, म्हणजे फक्त अर्ध भाडं ना आनंदी राहणार, अर्ध भाडं तर भेट राहणार ना, उसेच ना भाऊ ताई.
हा बस.
हा, राखी बिकी बांधल्यात बरं भाऊले.
मांग बाय.
मावशी काय नाव?
उजनबाई.
उज्जैनबाई. गाव कोणतं?
दापोरा.
कोणता?
दापोरा.
टापोरा. आता गाव चालणार?
घर चाललो मी.
आता घर चालणार. काय म्हणतोस, फॉर्म भरा?
बरा ना.
कितला दिन लागणार होता?
भाऊ, मी शेवट शेवट भरेले आहे.
शेवट शेवट भरा नाही, अजून टाइम आहे मावशी, एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढ आहे तारीख.
बर का?
बरोबर.
हा, ते शेवट शेवट भरेले, तो बी वस का नाही वस ते.
बस का नाही अजून माहित नाही. कागदपत्र काय काय लागणार?
बँक पुस्तक, आधार कार्ड.
बरोबर.
शाळा एलसी.
बरोबर. लाईन मध्ये लागणं पण नव्हतं का?
का नाही, मास्तरी अंगणवाडी मास्तर भरपूर.
तकलीफ होईनी थोडीफार पण बरं यायले.
हा.
काय म्हणतात, ईद का नाही मग?
ते ते त्यांना पाय ते सगळं.
बरोबर बरोबर. काय म्हणतात, पंधराशे रुपये भेट ना?
पंधराशे भेटे तवय म्हणो खरा ते भेटे घ्या ते असं असं.
भेटते तवय करा. बरोबर, तवय कर. लाडका भाऊ का नाही?
बे हा.
आता बरी ते दिले, देखाय आता पुढे काय वास. बरोबर. काय म्हणतात?
पहिले पाच पाचशे दिना त्या तीन जात दिना पहिले दोन.
तीनच हप्ता दिनात काय सरकार पडी असता मावशी.
मग.
काय नाव तुमचं?
संजय भामरे.
अच्छा, गाव कोणतं तुमचं?
नाशिक.
नाशिकचे आहे. तर काय म्हणतात, ladki bahin योजना, बहिणीतले पंधराशे रुपये सरकार दिला आणि काय वाटत तुमले? का चुनावी पॉलिटिकल प्रोपेगेंडा तर नाही?
ते पॉलिटिकल प्रपोजल, दुसरं काय.
असं आहे, म्हणजे इलेक्शन ले देखील नाही कोठे कोठे आई योजना राबवली ना.
डायरेक्टली डायरेक्ट न देता तुम्हाला पंधराशे रुपये तुम्ही घ्या आणि वोट करा, एवढंच आहे, दुसरं काय.
हा, बरोबर. म्हणजे ते जे बुवा असं पंधरा सेकंड वोट करा असं.
हो हो आणि.
काय म्हणतेस ताई, बरं आहे ना?
हो, बरं आहे.
अच्छा, म्हणजे नाशिकला राहतास तुम्ही?
नाशिकलाच राहत.
आई माहेर आहे का?
नाही, शिरपूर गावाला चाललो कानबाईला.
शिरपूर गावले चलनात कांदाई माताना उत्सव साजरा करायले.
उत्सव झाला. हो.
फॉर्म भरा का नाही मग?
नाही भरला, डॉक्युमेंट नाही येते.
नाही भरा, डॉक्युमेंटचा अभाव आहे असं.
आणि अं, मग आटीमध्ये पण नाही बसत.
बरं, वाटीमध्ये नाही बसत आहे.
हा, आटींमध्ये.
अडीच लाख वगैरे काही आहे ना आवक, अडीच लाख पेक्षा जास्त राहिलं तर नाही भरू शकत.
हा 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 त्या आटींमध्ये नियम आला. हा हा हा.
इन्कम टॅक्सच्या भरतात त्या नाही भरू शकतात. आणि मित्र स्वयं महाराष्ट्रासी ज्या लोके अडीच लाख पेक्षा जास्त आवक आहे किंवा ज्या इन्कम टॅक्स टॅक्स भरतच होईल त्या महिला, त्या लोक फॉर्म नाही भरू शकतात. दादा, काय नाव तुमचं?
महेश विठ्ठल पाटील.
व्हिडिओ देखतास का नाही आमना? काय बात करणार खरं?
बिलकुल देखतस, लाईक ते करतात, एकदम छान आहेत.
कसं आहे व्हिडिओ?
एक बिलकुल बिलकुल.
सपोर्ट राहू द्या बरं, है ना? गाव कोणतं आपलं?
माझ्या गाव किनगाव आहे, पण नोकरी निमित्त वलसाडला राहतो रेल्वे.
अच्छा, असं आहे का? बरोबर. काय म्हणतात, महाराष्ट्रात सध्या ladki bahin योजना जोर मध्ये आहे, है ना?
चांगलं आहे तरी.
महिलांना पण.
हा, नमस्कार, मी सेगी राहणार सेगी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, विदर्भमधून इकडे पेपरला आलेलं आहे धुळेला. आणि तुम्ही जो म्हणताय ladki bahin योजना, हा अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे, कारण की काही खेड्याकडची बाईंना रोजगार मिळत नाही, तो असे पैसे तरी मिळून जाईल.
बरोबर.
हा सरकार गोरगरिबासाठी खूप छान काम करतोय माझ्या मतेवर. आणि अ, इकडे आपण बघू शकतो की आपल्या इकडं विकसित अ, झा- झालेलं आहे, तसं नाही, वाहतुकीची सोय आहे चांगली आणि इकडचे लोक खूप प्रेमळ आहे बस.
हम्म. प्रेमळ आहे.
आणि तशी योजना आता हाफ तिकीट लेडीज नाही तर आमच्या सरकारनं पण करून द्या, कारण की आम्हाला तिथून इथे यायला खूप खर्च होतो.
बरोबर बरोबर बरोबर.
हा लाड हा ते आलेले आहे, मी त्याचा काय सध्या लाभ घेतला नाहीये, पण आता तिकीटमध्ये आम्हाला पण काहीतरी कमी करून हा सूट द्यायला पाहिजे.
लाडका भाऊ पण योजना काहीतरी आलेली आहे. बरोबर. तिकीट मध्ये काहीतरी अ, सूट द्यायला पाहिजे हो. तर मित्र जसं की महाराष्ट्र सरकारद्वारा महिलातले पन्नास टक्का रिझर्वेशन आहे अ, भाडामा, त- तसंच भावनं सांगणं आहे की पोरस बी काय द्यायला पाहिजे. तसं झाडे लाडकी बहीण बसले. ताई, काय नाव तुमचं?
भाग्यश्री पाटील, किनगाव.
भाग्यश्री पाटील. गाव कोणतं? कोणतं?
किनगाव किनगाव.
किनगाव नाही. काय म्हणतात, ladki bahin योजना फॉर्म भरा का?
jay khandesh मंडळी, ladki bahin आम्ही गव्हर्नमेंट मिसेस असल्यामुळे आम्हाला ladki bahin नाही का लागू?
अच्छा, बरोबर बरोबर.
आम्ही नाही का मुख्यमंत्र्यांची ladki bahin?
नाही नाही बरोबर बरोबर. ज्या गव्हर्नमेंट सर्व असले समान अधिकार द्यायला पाहिजे.
आम्ही पण असले पाहिजे ना. हो, बरोबर. माझा मेसेज सगळ्यांना मिळाला पाहिजे.
बरोबर बरोबर. अजून एकदा बोला, अजून बोला इकडे बघून.
मी आहे ना मुख्यमंत्र्यांची ladki bahin नाही का? गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंट वाल्यांची मिसेस असून मुख्यमंत्र्यांची बहीण, मी पण ladki bahin असली पाहिजे. सगळे लाडके बहीण असली पाहिजे, समान अधिकार असला पाहिजे.
तर मित्र सोन महाराष्ट्र सरकारले ताई काय नाव तुमनं?
भाग्यश्री पाटील, भाग्यश्री महेश पाटील.
भाग्यश्री ताईनं सांगणं आहे की महाराष्ट्र ज्या मुख्यमंत्री भाऊनी बटा बहिणी त्या समान वागायला पाहिजे. हेच ना ज्या हसबंड आहेत त्या सरकारी खात्यामध्ये आहेत, तर सरकारी खात्यामध्ये ज्या आहेत तेच ना वाईफ आहेत, त्याचा पत्नी आहेत, तेच लाडकी बहीण योजना लाभ नाही भेटावे. म्हणजे ताईनी त्या नाराज आहेत की बटा बहिणीसले सारखं वागायला पाहिजे. हो, बहिणी त्या नाराज आहेत. देखा एक बहीण नाराज आहे तुम्हाला ताई Eknath Shinde पर्यंत मेसेज जावायला पाहिजे. आणि तसंच आपण पुढे जावा आहेत. ताई ताई काय नाव?
तुझ्या.
अच्छा, काय म्हणतात फॉर्म भरा?
नाही, डॉक्युमेंट नाही.
नाही भरा, डॉक्युमेंट नाही आहेत. अच्छा, डॉक्युमेंट ना अभाव आहे, भरा ना होता पण डॉक्युमेंट नाही आहेत. बरोबर. तर मी तसं आज एक बहीण नाराज आहे. नाराज आहेत का तुम्ही?
नाही नाही.
नाराज नाही आहेत? डॉक्युमेंट तयार करा मग, है ना?
हा ना, आता माहेरले जाणार बुवा आम्ही.
जाहिरात का? कुठलं माहेर?
उठावर उठावर.
हा, उठावत मला काय उठावत. तर मित्र सर आपली बहीण आहे लाडकी बहीण, तर लाडकी मी तुम्ही डॉक्युमेंट तयार करा, आपण फुली प्रोसेस करू. तसा जाऊ. युवा आहे, जवान आहे. भाऊ काय नाव?
बंजारा हितेश, शिरपूर.
कोणतं गाव? शिरपूर. ना लाडकी बहीण योजना जोरमा चाल रहा नाही, काय वाटत?
ते ते तर बायाच नाही, आमना आमना दका म्हणतं लाडका भाऊ योजना चालू कवे होय म्हणतं,
नाही ते नाही, नाही लाडका लाडका भाऊ बी नाव, लाडका भाऊ बी ना.
मग कवे चालू आहे ते सांगा ना.
अच्छा हा
एक नंबर काम करेल सरकारने, जे ladki bahin योजना काढेल एक नंबर काम करेल.
हा
फक्त त्यांवर त्याने अंमल करायला पाहिजे.
आम्हाला ववाय ना म्हणे चालू आहे ना एकोणीस तारीख पाहिजे
काय माहिती, पैसा ज्या दिन पैसा पडतील त्या दिन खरं होईल.
तेव्हा खरं बरोबर
काही तर आता तर सध्या असं वाटत ना की ते राजनीतिक आहे, स्टंट आहे तो एक.
बरोबर. म्हणजे आता मतदान ना त्यामुळे कदाचित
हा राजनीतिक स्टंट आखोपर्यंत वाट ना, पण ज्या दिवस पैसा पडतील खात्यावर तय खरं मान.
तो खरं मानाय पडती तर पडतील कितला दिन पडीत सरकार पडी गए ते पडी येईल असं बी होऊ शकत.
हा हा बरोबर बात आहे. एक बार पडतील का दोन बार पडतील काय माहिती.
कारण की सरकार स्थिर नाही महाराष्ट्रामध्ये, राजकारण एकदम खराब होऊ गेले.
हा.
काय नाव दादा तुम्ही ना?
बरोबर आहे. अस्थिर अस्थिर.
तर मित्र तर असा लोकेचा समस्या आहे. लाडकी बहीण योजना कोणा फॉर्म भरेल आहेत तर कोणी नाही भरले तर कोणा डॉक्युमेंट अभाव आहेत आणि ताईंतेच बी समस्या आहे. तर मित्रास्वन येणारा दिवस मचकरीन एकोणावीस ऑगस्ट एकोणावीस ऑगस्ट पासून महाराष्ट्र सरकारद्वारा बहिणीसना खातामा पंधराशे रुपये येऊ आहेत सांगेल ते, पण आता येस का नाही येस ते येणारा दिवस मत माहित पडेल. कॅमेरामॅन रोहित सर संगे संवाददाता rakesh shirsath, mana khandesh, Dhule.